आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अभोणा येथील मार्केटजवळील एका ऍग्रो मॉलमध्ये सायंकाळी साडेसहा वाजता चोरीची धक्कादायक घटना घडली आहे. या भामट्यांनी दुकानचालकाला बोलवण्यात गुंतवून ठेवत काउंटरमधील एकाहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये रोख रक्कम हातोहात लंपास केली. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. चोरीची पद्धत अत्यंत शिताफीने रचली होती. दोन आरोपी दुकानात ग्राहक बनून आले आणि दुकान चालकाला मागील बाजूस औषध खरेदीच्या निमित्ताने घेऊन गेले. त्याचवेळी तिसरा आरोपी दुकानात घुसून ड्रॉवरमधून रोकड घेऊन पसार झाला. त्यानंतर तिघेही दुकानातून बाहेर पडले. दुकानदाराचा थोड्या वेळात चोरी पैसे चोरीला गेल्याचे लक्षात आले व त्याने शेजारील मित्रासह आरोपीच्या दिशेने पाठलाग सुरू केला. अभोणा गावातील चिकन शॉपजवळ वॅगनर कार उभी असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तिथे कारमधील पाच जणांना अडवले असता दोघे जण पळून जाऊ लागले. नागरिकांच्या मदतीने एक जण घटनास्थळी पकडण्यात आला. त्यानंतर अभोणा पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल होताच चौघांना ताब्यात देण्यात आले. फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक नव्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडसंहितेतील बी एन एस कलम तीनशे तीन दोन, तीन, पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली वॅगनर मोटारकार जप्त केली असून संपूर्ण चोरीला गेलेली रक्कम एकाहत्तर हजार नऊशे पन्नास रुपये हस्तगत करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे: कुणाल राजेंद्र तमायची, वय एकोणचाळीस, राहणार केशवनगर, मुंढवा, पुणे. हिंदराज बलराम वाणी, वय अठ्ठावीस, राहणार दिल्ली. अनिकेत हेमराज वाणी, वय सत्तावीस, राहणार मांजरी बुद्रुक, हवेली, पुणे. विक्रम सुनील भैसडे, वय छत्तीस, राहणार राजीव गांधी नगर, हवेली, पुणे असे असून त्यांचा पाचवा साथीदार संदीप संजय साळुंखे, कुर्ला, मुंबई हा पळून जाण्यात यशस्वी ठरला आहे. या घटनेत अभोणा पोलिसांची तत्परता आणि नागरिकांचे जागरूक योगदान यामुळे काही वेळातच चोरांना अटक करण्यात यश आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक ए पी I Yashwantrao Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बागलाण वृत्तांतसाठी सुरेश सुरासे.